नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या महायुतीमध्ये काही सगळं अलबेल चाललेलं आहे असं नाही आहे आणि हे आपल्या सगळ्यांना कळतंय, सगळ्यांना माहिती पण आहे. म्हणजे महायुतीमध्ये सध्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला त्यांचं महत्त्व हे कमी होत चाललंय का, त्यांना साईडलाईन केलं जातंय का, किंवा त्यांची राजकीय कोंडी केली जातीये का, असे सगळे प्रश्न सध्या अनेक लोक विचारत असतात. पण त्याला होय म्हणण्याशिवाय काही पर्याय नाही आहे. कारण आज सुद्धा आपण जर बघितलं तर वनमंत्री गणेश नाईक आहेत, त्यांनी जे विधान केलंय ते फार महत्त्वाचं आहे. गणेश नाईक असं म्हणाले की ठाणे, कल्याण, पालघर या ठिकाणी भाजप हा नंबर 1चा पक्ष आहे आणि आज ठाण्यामधल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी ही सुद्धा मागणी केलेली आहे की आपण युतीमध्ये लढूयात नको, आपण स्वबळावर लढूयात, भाजपची ताकद ठाण्यामध्ये सुद्धा जास्त आहे. हे एक विधान. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपच्या माजी नगरसेविका आहेत की ज्यांनी एकनाथ शिंदेंच्या विरोधात न्यायमूर्ती भूषण गवई, मुख्यमंत्री devendrafadnavis आणि निवडणूक आयोगाकडे एकनाथ शिंदेंच्या विरोधामध्ये तक्रार केलेली आहे. अर्थात ती पालघरच्या विषयाला धरून आहे, त्याच्यामध्ये आपण आत्ता जाणार नाही आहोत. पण या सगळ्या घटनांकडे बघितल्यानंतर एक गोष्ट निश्चित आहे की सध्या एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये भाजप काहीतरी वेगळाच डाव रचतोय का अशी शंका येऊ लागते. आणि जेव्हा अशा पद्धतीच्या घटना घडतात तेव्हा मला ना लहानपणी माझ्या आईने सांगितलेली एक गोष्ट मला आठवते. आता मी अख्खी गोष्ट तुम्हाला सांगणार नाहीये म्हणजे, पण त्या गोष्टीतला एक छोटासा मी भाग तुम्हाला सांगतो, म्हणजे पटापटा. एक सुंदर मुलगी असते, त्या मुलीच्या प्रेमामध्ये कुणीही पडावं इतकं तिचं सौंदर्य खूप छान असतं. आणि एक मुलगा त्या मुलीच्या प्रेमामध्ये पडतो. तो त्या मुलीला म्हणतो की माझं तुझ्यावर प्रचंड प्रेम आहे आणि तू माझ्यावर प्रेम करावंस अशी माझी इच्छा आहे. ती मुलगी म्हणते की होय, मलाही कळतंय की तू माझ्यावर प्रेम करतोयस, पण मला सांग की माझ्या व्यतिरिक्त तू अजून सर्वाधिक प्रेम कोणावर करतोस? तर तो मुलगा म्हणतो की मी माझ्या आईवर खूप प्रेम करतो. तर ती मुलगी म्हणते जर मी तुझ्यावर प्रेम करावं असं तुला वाटत असेल तर तू तुझ्या आईचं हृदय मला आणून दे. आता त्याचं आईवर खूप प्रेम आहे, पण तरीही जर ही मुलगी आपल्याला प्रेम करावं असं वाटत असेल किंवा ही मुलगी आपल्याला मिळावी असं वाटत असेल तर आईचं हृदय हिला आणून दिलं पाहिजे. तो जड पावलांनी घरी जातो, जड अंतकरणाने घरी जातो, आई देवपूजा करत असते, तिच्या पाया पडतो आणि शेवटी तो आईला मारून टाकतो, तिचं हृदय हातावर घेतो आणि तो या मुलीकडे येतो आणि या मुलीला येऊन म्हणतो की बघ, तू म्हणलं माझं किती प्रेम आहे तुझ्यावर, मी तुझ्यासाठी आईचं हृदय सुद्धा आणलेलं आहे. तेव्हा ती मुलगी त्या हृदयाकडे बघते आणि त्या मुलाकडे बघते आणि एक स्मित हास्य देते आणि त्या मुलाला असं म्हणते की या जगातली सगळ्यात प्रिय गोष्ट जी होती तुझ्यासाठी, तिचं हृदय, म्हणजे तिला मारून तिचं हृदय तू माझ्यासाठी आणलंस. उद्या जर का तू म्हणतोस माझ्यावर प्रेम आहे, पण उद्या माझ्यापेक्षा जर का सुंदर कोणीतरी तुला मिळालं आणि त्याच्यावर जर तुझं प्रेम बसलं तर तू उद्या मला सुद्धा मारून टाकशील. त्यामुळे आता मी तुझ्यावर प्रेम करू शकत नाही. प्रेमही गेलं आणि ज्याच्यावर या मुलाचं खूप प्रेम होतं ती आई सुद्धा गेली. असंच काहीसं खरं तर मला म्हणजे आता या गोष्टीचा अगदी आपण संदर्भ लावूयात नको, पण गंमत काय आहे, जोपर्यंत गरज होती तोपर्यंत शिवसेनेतनं फुटून एकनाथ शिंदेबरोबर 40 आमदार आणले, सरकार स्थापन झालं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. आता भाजपला असं तर वाटत नाहीये ना की एकतर गरज कमी झालेली आहे किंवा उद्या एकनाथ शिंदेची ज्या पद्धतीने पावलं पडतायत सध्या, तेव्हा एकनाथ शिंदेंना अजून जर कोणी चांगली ऑफर दिली तर ते भाजपला दगा देऊ शकतील. अशा पद्धतीची स्थिती मला एकदम ती गोष्ट आठवली म्हणून मी सांगितली तुम्हाला. आता मुद्दा हे सगळं का सुरू झालंय, तर हे जेव्हा दोन ठाण्यातली घटना समोर आली आणि माजी नगरसेविका जी भाजपची आहे की जिने एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये तक्रार केली, हे समोर आल्यानंतर मला हे जास्त प्रकर्षाने जाणवलं. आता या सगळ्या कुरघोडीचा जो केंद्रबिंदू आहे किंवा या सगळ्याची सुरुवात जर कुठनं झाली असं आपण बघितलं तर मला असं वाटतं विधानसभेचा जो निकाल आहे ना, हा निकाल कळीचा मुद्दा आहे, हा निकाल या सगळ्या वादाचा मुद्दा आहे किंवा हा निकाल या सगळ्या कुरघोडींचा मुद्दा आहे. काय झालंय की या निकालामध्ये भाजपला 132 जागा मिळाल्या, शिवसेना एकनाथ शिंदेंना 57 जागा मिळाल्या आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 41 जागा मिळाल्या. इथेच एकनाथ शिंदेंच्या मनामध्ये जे होतं ती सगळी स्वप्न चक्काचूर झाली, कारण भाजपने 132 जागा मिळवल्या, त्यामुळे स्वाभाविकच भाजपचा मुख्यमंत्री झाला तो म्हणजे devendrafadnavis. आणि त्यानंतर devendrafadnaviसांनी मुख्यमंत्री म्हणून ज्या पद्धतीने कारभार सगळा सुरू केला, राज्य कारभारामध्ये शिस्त आणण्याचा प्रयत्न केला आणि तो आणत असताना प्रत्येक खात्यावर ज्या पद्धतीने devendrafadnaviसांनी आपली नजर ठेवली, या सगळ्यामुळे एकनाथ शिंदेंची मात्र चांगलीच अडचण होत गेली. एकनाथ शिंदेंना घुसमटीनं काम करावं लागतंय अशी स्थिती निर्माण झाली आणि मग या सगळ्याला शेवटी एकनाथ शिंदे हे मूळ शिवसेनेचं रक्त आहे किंवा आनंद दिघेंच्या तालमीत तयार झालेलं असं एक व्यक्तिमत्व म्हणजे एकनाथ शिंदे, ते स्वतःला खूप दाबून ठेवतील अशी नक्कीच परिस्थिती नाही आहे. त्यामुळे सध्या एकनाथ शिंदे सुद्धा ज्या पद्धतीचे जर हाती कार्यक्रम घेतायत ते बघता एकनाथ शिंदे आगामी काळामध्ये काही वेगळा निर्णय घेऊ शकतात का, तशी त्यांना काही ऑफर आहे का किंवा ते तशा पद्धतीने कुणाच्या संपर्कात आहेत का, याच्याकडे सुद्धा खूप बारकाईनं सध्या बघितलं जात आहे.
पण भाजप या बाबतीमध्ये अत्यंत सावध झालेली आहे आणि भाजप आता भाजपच्या दृष्टीनं एकनाथ शिंदे म्हणजे काय झालंय हे जेव्हा आपण आकडे बघतो तेव्हा एकनाथ शिंदेची गरज संपली आहे असं आपण नको म्हणूयात, पण एकनाथ शिंदेची गरज कमी झालेली आहे. तुम्ही जरी उद्या गेलात तरीही आम्हाला काही फरक पडणार नाही अशा अप्रोचमध्ये, अशा ॲटिट्यूडमध्ये सध्या भाजप वागताना आपल्याला बघायला मिळतोय. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा ठरतोय तो म्हणजे सातत्याने जेव्हा एकनाथ शिंदे नाराज होतात तेव्हा ते दिल्लीकडे धाव घेत आहेत आणि अमित शहांना ते भेटतात. अमित शहांचं आणि एकनाथ शिंदेचं जो काही एक कनेक्ट ॲक्सेस जो वाढत चाललेला आहे, हा वाढत चाललेला अमित शहांबरोबरचा ॲक्सेस हाच कुठेतरी देवेंद्र फडणवीसांना पटत नाहीये, आवडत नाहीये आणि त्यामुळेच devendrafadnavis अशा पद्धतीच्या काही चाली खेळतायत की ज्यामुळे एकनाथ शिंदेची पूर्ण कोंडी करण्याचा प्रयत्न हा होताना आपल्याला बघायला मिळतोय. आणि या सगळ्यामुळेच मी जे तुम्हाला म्हटलं की एकनाथ शिंदे हे सध्या महायुतीमध्ये साईडलाईन केले जात आहेत किंवा त्यांचं महत्त्व कमी केलं जात आहे. येणाऱ्या आगामी महापालिकेच्या ज्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, एक लक्षात घ्या, मुंबईवर भाजपाचं लक्ष आहे. आज मुंबईचं महापालिका जर हातात आली तर राज्याचा कारभार करण्याचा कंट्रोल हा एक तयार होतो, त्यामुळे मुंबई महापालिका भाजपला जिंकायची आहे. त्याचप्रमाणे आता जे ठाण्यावर एकनाथ शिंदेचं जे वर्चस्व आहे हे बोललं जातं, ते वर्चस्व देखील भाजपला एकनाथ शिंदेचं कमी करायचं आहे. आणि ही जी रणनीती आहे की एकीकडे म्हणजे मी जे म्हटलं ना की भाजप कायम बी प्लॅन तयार करत असतं, तो बी प्लॅन म्हणजे काय, तर तुम्हाला आठवत असेल की विधानसभेच्या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना तुम्ही आमच्याकडे येऊ शकता तशी स्थिती आहे असं गमतीत म्हणून एक ऑफर सुद्धा दिल्याची चर्चा त्यावेळेला होती. त्यामुळे भाजप बी प्लॅनवर सुद्धा काम करत असतं. म्हणजे नवीन दार उघडतंय का याची देखील चाचपणी किंवा याची देखील तयारी भाजप करून ठेवत असतं. आणि त्या पद्धतीने आत्ताच्या या खेळामध्ये जर तुमचं लक्ष असेल तर उद्धव ठाकरेंच्या बरोबरच्या वाढलेल्या भेटीगाठी, एकीकडे राज ठाकरे हे सातत्याने देवेंद्र फडणवीसांना भेटतायत, जरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती जरी ते करायचा विचार करत असले तरीही देवेंद्र फडणवीसांबरोबरचा त्यांचा जो कनेक्ट आहे तो कमी होत नाहीये. या सगळ्याचं जे दडपण आहे, या सगळ्याचं जे प्रेशर आहे हे एकनाथ शिंदेची कोंडी करण्यासाठीच किंवा दबाव तंत्र म्हणूनच ते वापरलं जात आहे असं देखील एक चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. थोडक्यात एकनाथ शिंदेंना हा एक प्रकारे इशारा आहे की तुम्हाला जायचं असेल तुम्ही जाऊ शकता, आमच्याकडे नवीन दारं ओपन आहेत. त्याशिवाय अजित पवार आमच्याबरोबर आहेतच, पण अजित पवारांचं कसं आहे, अजित पवार शरद पवार उद्या कदाचित एक होतील, उद्या काही होईल, या सगळी गृहीतकं डोळ्यासमोर ठेवून भाजप सध्या पावलं टाकताय. आणि म्हणून आपण असं म्हणू शकतो की महायुतीमध्ये फारसं काही अलबेल नाही आहे. हे जरी खरं असलं तरी खेळ पालटलेला आहे, लक्षात घ्या, खेळ पालटलेला आहे आणि खिलाडी बदलू शकतोय, अशी स्थिती महायुतीमध्ये सध्या आपल्याला बघायला मिळते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा.